चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कागलमध्ये अज्ञाताकडून झालेल्या हल्ल्यात जखमी इसमाचा मृत्यू, पोलिसांकडून 6 जणांना अटक. कागल येथे किरकोळ कारणावरून अज्ञातांनी केलेल्या कोयता हल्ल्यामध्ये जखमीचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये पोलिसांनी आरोपींनी कारवाईचा बडगा उगारला आहे. यामध्ये आतापर्यंत 6 जणांना अटक करण्यात आली आहे. कागल तालुक्यातील करनूर येथे किरकोळ कारणावरून अज्ञातांनी केलेल्या कोयता हल्ल्यामध्ये गुलाब बाबालाल शेख वय वर्ष 60 गंभीर जखमी झाले. त्यांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. मागील 3 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांना कागलच्या न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्यांना 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. करनूर तालुका कागल येथे 2 मोटरसायकलवरील 6 जणांनी गुलाब बाबालाल शेख यांच्यावर किरकोळ कारणावरून कोयत्याने प्राणघातक हल्ला केला होता. त्यांच्या डोक्यात वर्मी घाव लागल्याने कोयता डोक्यात अडकून बसला होता. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले होते. नातेवाईकांनी त्यांना तातडीने कोल्हापूर येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले होते. त्यांची प्रकृती चिंताजनक होती, मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी कागल पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस खुनी हल्ला करणाऱ्या आरोपींचा कसून शोध घेत होते. यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांनी खुनाचा छडा लावून 4 आरोपींना जेरबंद केले आहे. त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली खुनी हल्ला करणारे आरोपी 6 जण होते. त्यापैकी स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांनी प्रणोद शिवाजी धनवडे राहणार कबनूर तालुका हातकणंगले, आकाश नरेश कांबळे, सौरभ दिनकर जाधव, समेद विजय ऐनापुरे तिघेही राहणार चंदूर यांना अटक केली आहे. तर उर्वरित 2 आरोपी सुशांत महेश जरळी वय 21 राहणार ओळागड्डी खानापूर तालुका हुक्केरी जिल्हा बेळगाव, आदेश प्रकाश कांबळे वय 21 राहणार चंदूर तालुका हातकणंगले यांना कागल पोलिसांनी अटक केली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.